नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत Potli button sleeve design कशी तयार करायची ते दाखवणार आहे. तर अगोदर आपल्याला Potli button तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणार आहे आपल्याला थर्मिकॉलचे बॉल घ्यायचे आहेत. लहान मोठ्या साईजचे असतात, पण मी मध्यम साईजचे घेतलेले आहेत. लई लहानही घेतले नाही आणि मोठेही घेतले नाही. मोठे घेतले तर आपले हे Potli button हे मोठे मोठे होतील, म्हणून मी मध्यम साईजचे घेतले आहेत. तर त्याला कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि गोल गोल पिळा मारून त्याला दोऱ्याने चांगलं घट्ट बांधून घ्यायचं आहे. आळ्या पिळ्या देऊन 2-3 वेळेस आपल्याला गाठी मारून चांगलं व्यवस्थित फिट्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बटन तयार करून घ्यायचे आहेत अगोदर सगळे, नंतर मग आपल्याला बाहीला लावून घ्यायचे आहेत. Potli button तयार करण्याची खूप खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल असे हे पोटली स्लीव्ज डिझाईन आहे. बाहीला लावून घ्यायचं आहे. तर एवढे बटन तयार करून घेतले आहेत मी. तर बाहीला किंवा गळ्याला डिझाईन करायचे असेल तर आपल्याला अगोदर बटन तयार करून घ्यायचे आहेत. ही आता ही ब्लाऊजचा कपडा आहे, तर यावर अगोदर माप टाकायचं आहे, किती अंतरावर आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे ते. तर इथं मी 1.75 इंचाच्या आसपास बटन लावून घेणार आहे. तर 1.75 इंचाच्या जवळपास मी खुणा करून घेतलेले आहेत. तर आता व्यवस्थित आपल्याला अगोदर बटन लावून घ्यायचं आहे. पोटली बटनच्या खालच्या साईडचा कपडा हा बाहेरच्या साईडला आला पाहिजे आणि बटन हे कपड्यावरच्या बाजूला आलं पाहिजे. काळजीपूर्वक आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला बटन लावून झाल्याच्या नंतर त्यावर अस्तर ठेवून पॅक करून घ्यायचं आहे. तर एक एक बटन अगोदर लावून घ्यायचं आहे. बटन लावते वेळेस व्यवस्थित लावायचं आहे सावकाश, कारण आपण जेव्हा बटन लावतो तेव्हा आपली शिलाई इकडे तिकडे निसटते, कारण किती बटन जाड असतं तिथं थोडं, त्यामुळं इकडे तिकडे कपडा होऊ शकतो. त्यावर आता अस्तर ठेवायचं आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे अनेक. तर आपल्याला अस्तर लावते वेळेस काळजी घ्यायची आहे. खालच्या कपड्यावरची शिलाई जिथं आहे तिथूनच आपल्याला अस्तरवरही शिलाई घ्यायची आहे, नाहीतर बटन हे पुढं जातं आणि कपडा हा मागं राहतो, मग तिथं थोडं जास्त अंतर पडतं. त्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बटन येणार आहे. तर याला अनेक वेळेस दाबटीप देऊन घ्यायचे आहे. बाहीला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला अस्तरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचे आहे व्यवस्थित, कारण बटनवर शिलाई जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
अशा पद्धतीनेही बटन लावून झालेले आहेत. तर त्यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. टीप ही बटनच्या साईडनेच आली पाहिजे. तुम्हाला जर वेगळ्या कलरचा कपडा लावून जर पोटली बटन तयार करायचा असेल तर तुम्ही तसंही लावू शकता, तसंही खूप छान डिझाईन दिसते. बाहीला किंवा गळ्याला अशा पद्धतीने बटन लावून डिझाईन करू शकता. खूप सोपी पद्धत आहे पोटली बटन बनवण्याची आणि त्याची डिझाईनही करण्याची. तर अशा पद्धतीने पोटली बटन बाही डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर Sarika fashion या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा किती छान असे पॅक झालेले आहेत पोटली बटन आपले आतल्या बाजूला. तर इकडे तिकडे त्याचा कुठेही कपडा किंवा दोरा दिसत नाही. तुम्हाला पोटली बटनविषयी काही जर अडचण आली तर विचारत चला. पोटली बटन बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.